मित्रांनो, नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि गणूरचे आपले ग्राहक आहेत बाबाजी ठाकरे, ते आलेले अगरबत्ती घ्यायला. एक पिशवी देऊ का दोन देऊ?
दोन द्या.
दोन. बरं, किती दिवसापासून वापरताय?
भरपूर दिवसापासून.
चांगली राहते का अगरबत्ती?
हो, एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
सुगंध? बरं, तर मित्रांनो तुम्ही पण नक्की खरेदी करा. ठाकरे साहेब आठवणीने आपल्याकडनं अगरबत्ती घेतात. गणूरचे आहेत ते आपले इन्स्टाचे व्हिडिओ बघतात, यूट्यूबचे व्हिडिओ बघतात. तर तुम्ही खरेदी करा आणि स्वस्तात मस्त अगरबत्ती वापरा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपल्याकडे आलेले आहेत किशोर भाऊ मधुकर गवळी, दूध उत्पादक आहेत ते आणि मागच्या जवळपास दोन वर्षापासून आपल्याकडनं अगरबत्ती घेतात. किशोर भाऊ, पिशवीतली अगरबत्ती चांगली असते का हो?
चांगली असते नाही गुंजाळ अगरबत्ती एकदम चांगली असते. मी कायम हीच अगरबत्ती नेत राहतो आणि याच्याने घरात सुगंध पण भारी असतो.
बरं.
हे दुकान बंद असल्यावर मी कुठंच अगरबत्ती घेत नाही. या दुकानसाठी मी खूप वेट करीत असतो. ज्यावेळेस दुकान उघडतं त्यावेळेस मी एक्स्ट्रा अगरबत्ती घेऊन जात राहतो.
मित्रांनो, काय झालं, भाऊ सकाळी एकदा येऊन गेले, पण मग घरी थोडे पाहुणे आले होते, त्यामुळे मी अर्धा तास उशीर झाला मला. तर भाऊ म्हणे की मी दुसरीकडे अगरबत्ती घेतलीच नाही.
हां, तर मग आता माझा डबल चक्कर झाला आणि मी एक्स्ट्रा अगरबत्त्या दरवेळेस घेऊन जात राहतो, कारण की ते बाहेर जात राहतं, त्याच्यामुळे अगरबत्त्या भेटते नाही कुठं दुसरीकडं आणि दुसरीकडे मला आवडती पण नाही आणि याचा सुगंध पण भारी राहतो.
हां
त्याच्यामुळे मी याच दुकानावर वेळी कायम येत राहतो. तुम्ही पण याच दुकानावर येत जा आणि घेत जा अगरबत्ती, एकदम गॅरंटर अगरबत्ती आहे.
किशोर भाऊ, असाच प्रेम राहू द्या किशोर भाऊ, तुमच्यामुळे मी आहे आणि अगरबत्तीत काही कमतरता वाटली तर मला नक्की सांगा.
हो.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि गोरख भाऊ शिंदे आलेत आपल्याकडे अगरबत्ती घ्यायला. गोरख भाऊ शिंदे यांचं हिवरखेड्याला वेल्डिंगचं दुकान आहे, गाईचा गोठा पण आहे. तुमच्या काही बंगल्याचं काम वगैरे असलं तर नक्की गोरख भाऊंना द्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देतो. गोरख भाऊ, ही अगरबत्ती देऊ का का दुस का दुसरे देऊ कंपनीची एखादी?
हो, हीच अगरबत्ती. नाही नाही नाही, हीच द्या, कारण मी कमीत कमी दोन वर्षापासून ही अगरबत्ती यूज करतोय.
बर.
तर हिचा फायदा असा आहे मला, दुकानमध्ये सकाळी लावल्यानंतर अं, जे कामगार वर्कर्स आहेत ते पण पूर्ण दिवसभर फ्रेश माइंड राहतात.
हां. हो हो,
आणि सगळ्यात महत्त्वाची ही अगरबत्ती नुसती दुकानातच नाही, ती घरी गायींचा जो गोठा आहे त्या गोठ्यात लावल्यानंतर ही अगरबत्ती आणि ही धूप हे लावल्यानंतर जर बाय चान्स तुमचं दुकान एका दिवशी बंद राहिलं आणि धूप किंवा अगरबत्ती संपली, त्या दिवशी जर गोठ्यामध्ये अगरबत्ती जर लावली, अक्षरशः त्या गायींना मन नाही लागत त्या गोठ्यामध्ये, निवांत बसती पण नाही त्या.
क्या बात आहे. हां. हो. हां. अरे वा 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 वा.
त्याच्यामुळं मी शक्यतो संपायच्या अगोदरच तुमची गाठ घेऊन आणि तुमचं हे प्रॉडक्ट घेऊन जातो.
हां, धन्यवाद धन्यवाद.
आता सवय लागून गेली आता त्यांना या अगरबत्तीची आणि धुपेची तुमच्या.
मित्रांनो, प्रत्येक ग्राहकाचा अनुभव वेगळा आहे आणि मला खूप आनंद होतो की आमची अगरबत्ती एवढ्या आवडीने वापरली जाते. असंख्य व्हरायटी आहेत मार्केटमध्ये, तर तुम्ही पण गुंजाळ अगरबत्तीला असंच प्रेम द्या आणि मला सुद्धा सहकार्य करा.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं का या माऊलींना आम्ही ओळखत नव्हतो, फक्त या प्रॉडक्टमुळं या क्वालिटीमुळं आमचं पण यांच्यावर प्रेम दाटून गेलेलं आहे आता, फक्त त्याला कारण ही अगरबत्ती.
अरे वा, धन्यवाद गोरख भाऊ, आभारी आहोत.
धन्यवाद.
सूर्य तारे चंद्र आदू का रे आदू?
काका, आत्ते अगरबत्ती सांगेले.
बर, अगरबत्ती घ्या ना तुमच्या हाताने भाऊ.
हीच पाहिजे का पिशवीची?
हो.
आवडते का सगळ्यांना?
हा, आत्याने हेच सांगितले ना.
बर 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 बर. सुगंध येतो का हिला?
हो, तिचे तीन फ्लेवर असतात ना.
हा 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 हुशार आहे यार, म्हणजे याच्या आधी वापरून झाली मग.
ते. हो.
मित्रांनो, आमच्या परिसरातील, आमच्या गल्लीतील सर्व मंडळी हीच अगरबत्ती वापरतात. चालतंय आदू, घेऊन जा, काय अडचण नाही.
ये आत्याने पैसे दिले.
अरे वा, thank you. थांबा, उजव्या हाताने घेतो. वा वा वा, आभारी आहे आदू.
Thank you.
अशीच खरेदी करत राहा.
Thank you.
घरून पण चालतो आपला छोटासा व्यवसाय, गुंजाळ अगरबत्ती, चांदवड, फुलेनगर.
Thank you.
Okay, येत राहा असं अधूनमधून. शिंदे काका, पिशवी देऊ का?
नाही नाही,
मग कोणची देऊ?
ये आताच माझ्या.
ही बॉक्समधली देऊ का पिशवी देऊ?
नाही नाही, काय नाही.
प्रसाद भाऊ, अगरबत्ती चांगली राहते का भाऊ आपली?
एकच नंबर भाऊ.
एकच नंबर.
चांगली वास आला हा.
वास आला नाही तर परत घेऊन येणे, मी आहे जबाबदार. बिंदास वापरा एकदम. नाही जमली, घरच्यांना आवडली नाही, परत घेऊन यायची.
नाही असं बाबू, मी काही बोललो का तुला कधी?
नाही नाही हो, तुम्ही नाही बोलणार, माझं काम आहे, तुमचा पोरासारखं आहे मी. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आपल्याकडे अगरबत्ती घ्यायला कोण आलंय बघायचं का? आमचे लाडके बंधू तुकाराम भाऊ गुंजाळ. त्यांचं टोपण नाव आमदार आहे आणि त्यांनी आता नवीन व्यवसायात प्रवेश केलेला आहे. त्यांनी पिकअप गाडी घेतलेली आहे शोरूम एम एच पंधरा जे डब्ल्यू सत्तर एकोणसाठ. तुम्हाला गाडी भाड्याने लागली तर नक्की सांगा. इलेक्शनमध्ये तुकाराम भाऊनी छान असं काम केलं. दादा, अगरबत्ती चांगली आहे का रे?
खूप छान अगरबत्ती.
हो ना. किती वर्षापासून वापरतो?
मी आता जवळजवळ झाले मला दोन अडीच वर्ष होत आले.
अरे वा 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 वा. गाडीमध्ये लावतो काही?
हो, गाडीमध्ये मी लावतो, घरी पण लावतो, पण छान अगर.
हा आहे गणेश बिडगर. याला तुम्ही ओळखत असाल तर कमेंटमध्ये सांगा. चांदवड तालुक्यातला सगळ्यात रॅपिड ड्रायव्हर आहे. एकशे तीस पस्तीसला क्रिस्टा चालते का जास्त चालते रे?
एकशे ऐंशी ऐंशी.
एकशे इनोवा क्रिस्टा. अरे बापरे. बरं, अगरबत्ती चांगली आहे का भाऊ?
अगरबत्ती एक नंबर. गाडीत जर लावली तर डायरेक्ट मूड फ्रेश. पार्टी सुगट म्हणते, वाह काय फील आहे.
आमचा गणू आहे ना एकदम असा बदनाम आणि चाहता वर्ग त्याचा वेगळा आहे, बदनाम वेगळा आहे, कारण तो गाडी लय फास्ट चालवतो पण एकदम सुरक्षित चालवतो. तर तो पण आपली अगरबत्ती वापरतो. धन्यवाद गणेश दादा, तुम्ही अगरबत्ती खरेदी केल्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. संध्याकाळचे पावणे सात वाजलेत आणि आपल्याकडे आले आहेत विनोद दादा. विनोद भाऊ मागच्या दीड दोन वर्षापासून आपल्याकडे अगरबत्ती घेतात. भाऊ, अगरबत्ती चांगली आहे का?
एक number. Brand is brand. Gunjal अगरबत्ती.
अरे वा, भाऊंना आपण एक पिशवी देऊ अगरबत्तीची. हे बाकीचे पण प्रॉडक्ट त्यांनी वापरले, तसे हौशी आहेत, त्यांनी खूप भारी भारी अगरबत्त्या वापरल्या, पण त्यांचं म्हणणं की व्हॅल्यू पॅक हाच आहे, शंभर रुपयात खूप छान अगरबत्ती आहे.
खरंच ज्यांना पाहिजे गुंजाळ अगरबत्ती वापरा, एक वेळेस तरी वापरा.
अरे वा, धन्यवाद विनोद दादा, धन्यवाद.
आभारी आहोत भाऊ, अशीच खरेदी करत चला.
धन्यवाद दादा, असंच प्रेम तुमचंही पण राहू द्या आणि असंही लोकांनी प्रेम हे घ्या भाऊंकडून शिका.
तुमच्या बरं का, तुमच्या महावितरणच्या सर्व मित्रांना सांगा एकदा तरी अगरबत्ती वापरा.
शंभर टक्के माझा व्हिडिओ पाहिल्यावर शंभर टक्के लोक येणारच.
धन्यवाद धन्यवाद. चालली भाऊंच्या घरी आता अगरबत्ती. सागर शेठ, हे घ्या तुमची अगरबत्ती. एवढे पैसे नाही लागत आपल्याला, आपलं मानधन फक्त शंभर आहे ना.
हे शंभर.
तर मित्रांनो, होम डिलिव्हरी दिलेली आहे आपण. आणि सागरजी धन्यवाद बरं का खरेदी केल्याबद्दल.
हो, आणि खूप चांगला फ्रेग्रन्स आहे. घरच्या अगरबत्तीचा सुगंध आहे, घरच्या मातीचा सुगंध येतो आणि आपल्या माणसांचा सुगंध येतो आणि हा सुगंध देवापर्यंत पोहोचतो.
अरे वा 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 वा, कवी मनाचा माणूस आहे. <laughs> नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सुप्रभात तुम्हाला. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आपल्याकडे आज अगरबत्ती घ्यायला आले आहेत विवेक भाऊ कोतवाल. यांचं काम आहे चांदवड शहरामध्ये रिअल इस्टेट जे असते, घर, बंगला, गाळे, शेतजमीन यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार ते करतात. विवेक भैया, ज्यांना पण घर घ्यायचं आहे किंवा गाळा घ्यायचा आहे, शेतजमीन घ्यायची, तुम्ही नक्कीच त्यांना मदत कराल ना?
हो, मग आपला बिझनेसच तो आहे ना.
बरोबर आहे. आणि जी काही शेती घ्यायची आहे ती नावावर होईपर्यंत किंवा जो बंगला घ्यायचा आहे तोपर्यंत तुम्ही त्यांना साथ देणार,
हो हो पूर्ण नावावर करून कंप्लेंट उतारा, व्यवहार पूर्ण करून त्यांच्या हातात उतारा देऊ पूर्ण.
व्यवहार पूर्ण करून देणार. बरं, तर मित्रांनो असं आहे, जवळपास एक वर्षापासून विवेकदादा आपल्याकडे अगरबत्ती घेतात आणि मी त्यांचे बरेचसे व्यवहार बघितलेले आहेत. काय असतं, माणसाकडे पैसे असतात पण त्यांना प्रॉपर्टी माहीत नसते कुठे प्रॉपर्टी विकायला आहे. तर नक्कीच तुम्ही विवेक भाऊंचा नंबर येईल स्क्रीनवर, त्यांना संपर्क करा आणि तुम्हाला तुमची शेत जमीन घ्यायची असेल, विकायची असेल किंवा बंगला घ्यायचा असेल, गाळा घ्यायचा असेल तर नक्कीच विवेक दादाला तुम्ही एक संधी द्या. दादा, अगरबत्तीबद्दल सांगा आमच्या ग्राहकांना.
मी कमीत कमी एक वर्षापासून ही अगरबत्ती वापरतो.
बरोबर, हो,
गुंजाळ अगरबत्ती म्हणून आहे. आपल्या बसस्टँडच्या शेजारीच त्यांचा स्टॉल आहे.
बरोबर.
अगरबत्ती एकदम छान आहे.
चालेल, धन्यवाद विवेक दादा, अशीच खरेदी करत राहा, आभारी आहोत. या संतोषजी चपके, या या या.
आम्हाला कुठे घेऊन राहिले?